सध्या मे महिन्यातच मोठा पाऊस झाला आहे. या पावसाने जवळपास सर्वच नदी नाले तुडुंब व्हायला लागलेत. यामध्ये अनेक प्रकल्प देखील तुडुंब वाहून वाहताना पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर बीडच्या बिंदुसरा प्रकल्प देखील मोठ्या प्रमाणात पहिल्याच पावसामध्ये पूर्णपणे भरला आहे. हाच प्रकल्प पाहण्यासाठी अनेक पर्यटक या ठिकाणी येत आहेत. मात्र हे पर्यटक आपल्या जीवाशी खेळताना पाहायला मिळत आहेत. या पाण्याचा आनंद लुटण्यासाठी थेट पाण्यात उडी मारून हा आनंद लुटताना पाहायला मिळत आहेत. मात्र याआधीच शासन प्रशासनाने या ठिकाणी फलक लावला आहे. मात्र हा फलक नुसता नावालाच असल्याचा पाहायला मिळतोय. कारण या ठिकाणी स्टंटबाजी करताना या ठिकाणी काही नागरिक पाहायला मिळत आहेत. पाहू शकतात कशा पद्धतीने हे स्टंटबाजी या ठिकाणी चाललेली आहे. छोट्या चादरीवरचे हे दृश्य आहे, तर ही मोठ्या चादरीवरचे दृश्य पाहायला मिळत आहेत की या ठिकाणी थेट मोठ्या चादरीपाशी जाऊन हे तरुण या ठिकाणी हुल्लडबाजी करताना पाहायला मिळत आहेत. मात्र याकडं शासन प्रशासनाचं लक्ष नसल्याचं पाहायला मिळतंय. जर यामध्ये कोणी दगावलं तर याला जबाबदार कोण, असाही सवाल नागरिकांकडून उभा केला जातोय. कारण गेल्या वर्षी असेच दोघं याच समोर दिसत असलेल्या चादरीवर बुडून त्यांचा मृत्यू झालेला होता. मात्र आता पुन्हा फॅमिलीसहित हे पर्यटक या ठिकाणी जाऊन आपला जीव धोक्यात घालताना पाहायला मिळत आहे. यासाठीच या ठिकाणी कोणीतरी संरक्षण करणारं असावं अशी मागणी केली जात आहे. यामध्ये सामाजिक कार्यकर्ते यांनी देखील ही मागणी केली आहे. सामाजिक कार्यकर्ते गणेश ढवळे यांनी काय नेमकं मागणी केली आहे पाहूया.
बीड शहराजवळील बिंदुसरा मध्यम प्रकल्प ऐन मे मध्ये पूर्णतः भरला असून सांडव्यावरून पाणी उसंड वाहत आहे. हे पाहण्यासाठी पर्यटक या ठिकाणी गर्दी करतायत. कालच जिल्हा प्रशासनानं अलर्ट केलेला आहे, आवाहन केलेलं आहे आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सूचना दिलेल्या आहेत की धरणाच्या आसपास नागरिकांनी गर्दी करू नये. त्याचबरोबर या ठिकाणी सेल्फी म्हणा, फोटो काढू नये, धरणामध्ये पोहू नये, लहान मुलांना काळजी घ्यावी. मात्र या ठिकाणी आपण पाहतोय की बिंदुसराच्या धरणाच्या जे सांडवा जो आहे पाठीमागे, त्या ठिकाणी लोक चादरीच्या भिंतीवर, लहान चादर जी आहे त्याच्या भिंतीवरनं चालतात, सांडव्यावरनं त्या ठिकाणी पोहत आहेत, तलावामध्ये पोहत आहेत. आणि दोन हजार एकवीस मध्ये याच ठिकाणी दोन युवकांचा या लहान सांडव्याच्या डोहामध्ये मृत्यू झाला होता आणि वारंवार जिल्हा प्रशासनाला लेखी तक्रार केली होती. या ठिकाणी पाहतो की प्रकल्प एवढा मोठा प्रकल्प असताना या ठिकाणी कुठलीही सुरक्षित व्यवस्था नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी पाटबंधारे विभागाने केवळ एक प्रतिबंधक क्षेत्र म्हणून बोर्ड लावलेला आहे आणि या ठिकाणी दुर्घटना घडल्यास ती पाटबंधारे विभागाची जबाबदारी नाही, हे कार्यकारी अभियंता जायकवाडी पाटबंधारे विभाग क्रमांक तीन यांच्या आदेशावरून असं लिहिलं आहे. त्यामुळे आमची अशी मागणी, भविष्य काळामध्ये दुर्घटना घडू नये यासाठी जिल्हाधिकारी यांनी तहसीलदार या ठिकाणी एक सुरक्षा नेमावेत आणि जेणेकरून दुर्घटना घडणार नाही. तसं लेखी निवेदन आम्ही जिल्हाधिकारी, कार्यकारी अभियंता जायकवाडी पाटबंधारे विभाग, त्याचबरोबर तहसीलदार, उपविभाग अधिकारी आणि ग्रामीण पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक यांना दिलेला आहे.